NASHIK LOKSEVA NEWS या उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनीला वर्षपूर्ती लवकरच होत आहे. या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविण्याचे काम तसेच तळागाळातील बातम्या पोहोचविण्याचे काम हे चॅनलच्या माध्यमातून होत आहे. अन्यायाला वाचा फोडण्याचे काम चॅनलच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे. त्यापुढे त्यांनी असेच त्यांचे वृत्तसंकलनाचे काम सुरू ठेवावे. नाशिकमधील सामाजिक कार्यकर्ते व जनता हॉटेलचे संचालक श्री आरिफ उस्मान मंसूरी यांनी यावेळी नाशिक लोकसेवा न्यूज या चॅनलला वर्षपूर्तीच्या शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकसेवा न्यूज नाशिकचे संचालक श्री आरिफ उस्मान मंसूरी यांनी यावेळी नाशिक लोकसेवा न्यूज या चॅनलला वर्षपूर्तीच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी आरिफ उस्मान मंसुरी, जनता हॉटेल टक्कर बाजार संचालक आहे. मी आज रोजी लोक जनसत्ता नाशिक लोकसेवा न्यूज यांच्या आज वर्धापना दिनानि दिनानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपण या वृत्त वाहिनीद्वारे सर्वसामान्यांना आपले विचार आणि चांगले काम लोकांपर्यंत पोचावं आणि तसेच मी बकरी ईदनिमित्त पण आमच्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांनी चांगल्या प्रकारे ईद साजरी करून सगळ्या प्रकारे नियमाचं पालन करून ईद साजरी करावी आणि कुठेही गालबोट न लावता चांगल्या प्रकारे ईद साजरी करावी, त्यांनाही अशी मी विनंती करतो.